मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सरिता ज्योतीला मिठी मारते तेव्हा आई सरिताला चिडून बोलतात, तिच्यापासून दूर हो. तेव्हा ज्योती सांगते, मी माहेरी आले होते, मम्मीने होळीच्या पुरणपोळ्याचा डबा दिला, तोच घेऊन मी इकडे आले. सूर्या चिडून आत निघून जातो. सरिता तिला आतमध्ये बोलवते, परंतु आई बोलतात काय बोलायचं ते बाहेरूनच बोलायचं. आणि ओमकारला बोलतात, मला लगेच आतमध्ये घेऊन जा, मला हिचं तोंडही पाहायचं नाही. ओमकार आईला आत घेऊन जातो. तेव्हा ज्योती सरिताला बोलते, मला माहीत आहे या घरातल्यांचा माझ्यावर किती राग आहे, जे झालं ते झालं ना, परंतु मला तुम्हाला त्रास द्यायचा नाही आणि सणाच्या दिवशी या घरातला आनंद पण कमी करायचा नव्हता. आणि रडायचं नाटक करत बोलते, ह्या पुरणपोळ्या घे आणि कशा झाल्या आहेत ते सांग आणि मम्मीला जमलं तर तिकडे भेटायला ये, असं बोलून ती तेथून जाते. तर इकडे वैभव आंघोळ करून बाहेर येतो. तेव्हा अवनी त्याला विचारते, अंजूची बहीण आली तेव्हा घरातील सर्वजण असे रिॲक्ट का झाले, एवढं काय झालं आहे? तेव्हा वैभव ते सर्व जाऊ दे असं बोलतो, परंतु अवनी बोलते, मला समजलंच पाहिजे ना, कारण आपल्या घरचे असं कधीच करत नाही आणि तेही सणाच्या दिवशी. तेव्हा वैभव बोलतो, सणाच्या दिवशी हे सर्व नको, तुला नंतर कधीतरी सांगेल. तेव्हा अवनी बोलते, ही गोष्ट मी सोडून घरातल्या प्रत्येकाला माहीत आहे, मग नेहमी माझ्यापासून का लपवता तुम्ही, मला या घरातलं समजतच नाही. तेव्हा वैभव सांगतो, ज्योतीवर दादाचं प्रेम होतं, एक श्रीमंत स्थळ आलं म्हणून भरमंडपातून ती निघून गेली आणि त्या बाईमुळे दादाला खूप मानसिक त्रास झाला, हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. आपल्या आईची अशी अवस्था पण त्याच बाईमुळे झाली आणि हा विषय मला परत कधीच नको असं बोलून तेथून चिडून जातो. तर अवनीला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे सूर्या दुकानावर साखरेची पुडी बांधत असतो, परंतु त्याचं लक्ष नसतं. सरिता तेवढ्यात तेथे येते आणि खाली सांडलेली साखर पाहून बोलते, उपाशी असलं की असंच होतं, मी एवढ्या पुरणपोळ्या केल्या आहेत तुमच्यासाठी आणि तुम्ही न जेवताच आलात, ज्योतीमुळेच रागवलात का? तेव्हा सूर्या बोलतो, ती तुझी बहीण, माझा काय संबंध? तेव्हा सरिता बोलते, जेवून घ्या. सूर्या तिला बोलतो, मला अजिबात भूक नाही. तेव्हा सरिता बोलते, मी एवढ्या उन्हामध्ये डबा घेऊन आले, अगोदर जेवून घ्या. सरिता सूर्याला जेवण भरवते. हे सर्व ज्योती आणि कविता पाहत असतात. ज्योतीला बोलते, पाहिलं का दोघं नवरा बायको एकमेकांवर किती प्रेम करतात. ते घर तू असतीस तर सरीच्या जागी सूर्याला तू भरवत असती आणि ह्या दुकानाची मालकीण पण असती, लक्ष्मणासारखे दीर असते, सर्व सुख तुझ्या पायाजवळ असती, परंतु तुझा निर्णय चुकला.
तेव्हा ज्योती सूर्या सरिताच्या ह्या प्रेमाकडे पाहतच असते. त्यानंतर तिकडून ती निघून जाते. तर इकडे घरी सर्वजण बसलेले असतात. तेव्हा मामीही तेथे असतात. त्या बोलतात, ज्योती आली होती ना पुरणपोळ्या घेऊन, खरं तर मीच येणार होते, परंतु ती बोलली मी जाते अंजलीला भेटायला, खूप दिवसातून गावाला आली ना तेव्हा. तेव्हा अवनी मामीला बोलते, ज्योतिताईंनी दादांना लग्नासाठी नकार का दिला? तेव्हा मामी बोलते, शेण खायला गेली होती तिची अक्कल आणि माझी गवत खायला गेली होती. तेव्हा अवनी बोलते, मामी बरं झालं तुमची अक्कल गवत खायला गेली होती, त्यामुळे आम्हाला आमच्या वहिनी मिळाल्या. आणि बोलते, ज्योतिताई खूप वर्षांनी इकडे आली ना, मग इकडे किती दिवस मुक्काम आहे? तेव्हा मामी सांगतात, कायमचीच मुक्कामाला आली, आता तिकडे जाणारच नाही असं म्हणते, परत कायमची इकडे आली. तेव्हा अंजी बोलते, मम्मी हे तू काय बोलते, माहेरपणासाठी आली आहे ना ती, आणि तिला असं का बोलते? तेव्हा मम्मी बोलते, नवऱ्याला कायमचं टाकून ती इकडे आली, परत तिकडे जायचं नाही सांगते, असं बोलून आणि खूप चिडचिड करत असते व ही भांडली असणार आणि घर सोडून आली असणार असं बोलत असते. नवरा बायकोची भांडणं होत नाही का? अंजी आणि पशा भांडत नाही का? म्हणून माझी अंजी सासरी कधी असं वागते का? असंही मामी बोलत असते. ज्योती लहानपणापासून खूप तापट आहे असं बोलून मामी रडत असते आणि तिला खूप समजावलं, परंतु ती जाणार नाही असं बोलते. काय करू मला समजत पण नाही असं बोलून मामी सरिताला बोलते, तू एकदा तिला समजावशील का? तुझं ती नक्की ऐकेल. तेव्हा पशा बोलतो, मम्मी उगाच चिखलात आम्हाला पाय टाकायला तू लावू नको, कारण तिचे खराब पाय आमच्या घराला लागले तर आमचं घर पण खराब होईल असं बोलून सरिताला सांगतो, वहिनी तू अजिबात यामध्ये पडायचं नाही. तेव्हा अवनी बोलते, तिच्या संसाराचा प्रश्न आहे, वहिनींच्या बोलण्याने कोणाचा संसार वाचत असेल तर काय हरकत आहे. आणि त्याला बोलते, तुमच्या भावांमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर सॉल्व करायला तू मदत केली नसती का? आता जर अंजूच्या बहिणीसाठी मामी वहिनींकडे मदत मागतायत तर वहिनींनी मदत केलीच पाहिजे. सरिता बोलते, मी ज्योतीला समजावते. पशा चिडून आत निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी मामीच्या घरी ज्योतीची मुलं खूप उड्या मारून त्रास देत असतात. ज्योती चहा पीत बसलेली असते. तेव्हा सरिता आणि अंजी मम्मीच्या घरी जातात. ती मुलं बोलत असतात, दोन दोन मावशी दोन दोन खाऊ आणला का? तेव्हा सरिता बोलते, शेंगदाण्याची चिक्की आणली आहे. मुलं बोलतात, ती आम्हाला आवडत नाही, आम्हाला गोळीच पाहिजे, मम्मी पैसे देत पण नाही, तुम्ही देता का? तेव्हा सरिता त्यांना पैसे देते. मग सरिता ज्योतीला विचारते, निर्णय चुकला ना माझा? तेव्हा सरिता बोलते, तू हे काय बोलती? तेव्हा ज्योती बोलते, खरं ते सांगत आहे, आपलेच दात आणि आपलेच ओठ, सत्य थोडी ना बदलणार आहे, परंतु मी खरं तेच सांगते, लग्न करून आयुष्य बर्बाद झालं माझं. अजून पण मम्मी मला बोलते तू इंदोरला जा.
तू सांग, घरचं करायचं की मुलांचं पाहायचं? पैसे तर लागतातच ना, ते जाऊ दे, घरचे सर्व काय करायचं आहे, सर्वांचा मान ठेवायचा, परंतु मिळत तर काहीच नाही, मिळतो तो फक्त नवऱ्याचा मार. आणि पाठीवरचा ओल ती दाखवते. मामी बोलते, ज्योती हे ओल तू पहिल्या दिवशी नव्हते, मग अचानक आले कुठून? ज्योती बोलते, मम्मी तुला कळणार नाही, मी त्याच्याशी लग्न केलं आहे, मी माती खाल्ली, परंतु तुला वाटणारच ना मी कायमची इकडे येईन या दोन पोरांना घेऊन, इकडे आड तिकडे विहीर अशी माझी अवस्था झाली. तेव्हा सरिता ज्योतीला पैसे देते आणि सांगते, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत, तू एकटी नाही. तर ज्योती बोलते, तुझ्या संसारात लुडबुड करायला मी आले नाही, तू गैरसमज करून घेऊ नको. सरिता बोलते, हो तू काळजी करू नको, आम्ही निघतो, आम्हाला बाजारात जायचं आहे. सरिता आणि अंजी तिकडून निघून जातात. इकडे वैभव आणि अवनी सरिताला डॉक्टरकडे घेऊन चाललेले असतात. अंजी तिला चॉकलेट देते. अवनी सरिताला बोलते, आज तुम्हाला तुमचं बाळ पाहायला मिळणार आहे, बाळाने छान आकार पण घेतला असेल. तेव्हा वैभव बोलतो, अवनी बाळंतपण सहन करू शकते तर जगात कोणीही करू शकतं. अवनी बोलते, तू मला टोमणा मारतोस का? वैभव बोलतो, नाही, सर्वांना सांगतो तू किती स्ट्रॉंग आहे. तेव्हा अवनी विचारते, दादा दवाखान्यात येणार आहे का? तेव्हा सरिता सूर्याला फोन करते. सूर्या बोलतो, माल आणायला तालुक्याला जावे लागणार, त्यामुळे मला जमणार नाही, परंतु बाळ पाहायची खूप इच्छा होती. सरिता बोलते, जाऊ द्यात, अवनी आणि वैभव भाऊजी सोबत आहेत, असं बोलून ते तेथून जातात. इकडे मामी ज्योतीच्या नवऱ्याला फोन करते आणि ज्योती इकडे रुसून आली आहे असं सांगते आणि भांडण कोणत्या नवरा बायकोत होत नाही, लगेच येऊन घेऊन जातीला असं बोलत असते. परंतु तेवढ्यात ज्योती तेथे येते आणि फोन कट करून मामीला खूप काही सुनावते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सूर्या सरिताला बाळाचा व्हिडिओ लॅपटॉपवर दाखवत असतो. तर इकडे मामी मामांचा मृत्यू झालेला पाहणार आहे, तेव्हा मामीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.